नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. आपले हे चॅनल Astro Tara तुम्ही आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आत्ता जवळपास अठरा वर्षांनी एक असा महत्वाची ज्योतिषीय घटना म्हणूयात किंवा ज्याचा दीर्घकालीन आपल्या सगळ्यांवरती परिणाम होईल असा एक योग तयार होत आहे सिंह राशीमध्ये. सिंह राशीमध्ये सूर्य महाराज, रवी ग्रहांचे राजे हे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला रात्री प्रवेश करतील आणि तिथे आधीपासूनच केतू महाराजांचं गोचर भ्रमण सिंह राशीतनं चालू आहे. त्यामुळे अठरा वर्षानंतर ही त्यांची युती होत आहे. अठरा वर्षानंतर होणारा एक प्रकारचा दुर्मिळ किंवा ग्रहण किंवा असा हा ज्याला योग म्हणता येईल असा हा योग होतोय. त्याविषयी मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती देणार आहे. त्याचे फळ, परिणाम, उपाय काय. लक्षात ठेवा, हे जे गोचर भ्रमण आहे सूर्य महाराजांचं, रवीचं, हे महिन्यातनं एका प्रत्येक राशीत होत असतं. बारा महिन्यात ते बारा राशींचं गोचर भ्रमण करत असतात. त्याला आपण त्या राशीच्या नावानुसार संक्रांती म्हणतो. म्हणजे आत्ताची ही सिंह संक्रांती म्हणता येईल अशी आहे. आणि अठरा वर्षानंतर सिंहमध्ये रवी, सूर्य आणि केतू यांची युती होत आहे. त्याचा परिणाम, त्याचे, कारण हा ग्रहण योग आहे एक प्रकारचा, थेट ग्रहण नाहीये पण ग्रहण योग म्हणता येईल असा. सूर्य महाराज जे आहेत ना, ते आत्मविश्वास, मान सन्मान, सरकारी कामं, वडील, तुमचा स्वतःचा ऑरा, तुमची स्वतःची प्रकारची पर्सनॅलिटी याचा कारक मानला जातो. तर केतू महाराज हे गूढता, रहस्यमय, अध्यात्म, मोक्ष आणि अचानक घडणाऱ्या घटनांचा कारक आहे. आणि हे दोन्ही ग्रह जेव्हा एकत्र युती करून येतात कुठल्याही राशीमध्ये, तेव्हा त्याला ग्रहण योग तयार होतो. आणि त्याचे परिणाम काही राशींसाठी हे शुभ, काही राशींसाठी हे अशुभ असू शकतात. परंतु याचा सगळ्यात जेव्हा जेव्हा सूर्य आणि केतू यांची युती होते तेव्हा ती कोणत्या राशीमध्ये होते त्याला सुद्धा खूप मोठा महत्व आहे. आणि ह्या वेळचं हे जे गोचर भ्रमण रवी महाराजांचं सिंह राशीतून, आणि ही त्यांची स्वतःची राशी, स्वराशी आहे, त्यामुळं त्यांची स्थिती मजबूत आहे. आणि केतूचे नकारात्मक परिणाम या स्वराशीतल्या असलेल्या रवीमुळे काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. आपण आता त्याचा कालावधी बघूया, युतीची वेळ आणि कालावधी. मी मगाशी म्हणालो तसं सूर्य सिंह राशीमध्ये सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला प्रवेश करतील. त्यांचा आधीचा प्रवेश जो आहे तो मघा नक्षत्रात सूर्य महाराज असणार आहेत आणि मघा नक्षत्राचा स्वामी हा केतू म्हणजे का म्हणतो ना त्याचा, ते फाल्गुनी नक्षत्रात असेल. आणि केतूची स्थिती जर का पाहिली तर ती सिंह राशीत स्थिर आहेत आणि सूर्याच्या अंशाच्या जवळपास असतील. युतीचा जो कालावधी आहे तो सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असा आहे. याची विशेषता जर का काय म्हणाल तुम्ही तर सूर्य केतूवरती सप्तम स्थानातील राहूची थेट दृष्टी पडते, त्यामुळं ग्रहण सदृश्य, ग्रहण योग सदृश्य हे परिणाम तुम्हाला मिळणार आहेत आणि परिस्थिती आहे. आता सूर्य आणि केतूचा स्वभाव तर मी सांगितलं तुम्हाला. जेव्हा हे दोघं एकत्र दोघं एकत्र येतात, म्हणजे सूर्य, रवी आणि केतू एकत्र येतात, तेव्हा आत्मविश्वास आणि वैराग्य हे एकत्र काम करतं. नेतृत्व आणि प्रतिष्ठा मिळू शकते, पण काही वेळा अचानक प्रतिष्ठेला धक्का लागण्याची शक्यता देखील निर्माण होते, कारण समोरून राहूची सातवी दृष्टी पडते. आध्यात्मिक शोध वाढतो, आध्यात्मिक ओढा वाढतो किंवा आध्यात्मिक वातावरण ऑटोमॅटिकली तयार होतं आणि त्या आध्यात्मिक वातावरणाला तत्कालिक सरकार, तत्कालिक राजे महाराजे किंवा तत्कालिक जे कोणी आपण म्हणतो ना प्रतिष्ठित किंवा त्याला काय म्हणता येईल असं पॉवरवाले माणसं जी असतात, व्यक्ती असतात ना, त्यांचा सपोर्ट मिळतो आणि एकूणातच भौतिक सुखामध्ये थोडीशी घट होते. आता मघा नक्षत्र आणि पूर्वा फाल्गुनी यांचा जर का एकत्रित प्रभाव बघितला तर मघा नक्षत्र हे कशा मुख्यत्वे बघितलं जातं तर पितृकार्य, वंश परंपरा किंवा परंपरा, रूढी, सत्ता यांचं प्रतीक आहे. आणि पूर्वा फाल्गुनी नक्षत्र हे आनंद, सर्जनशीलता, आपली क्रिएटिव्हिटी, प्रेम आणि एक प्रकारची विश्रांती स्थान यांचं प्रतीक आहे. या संयोगामुळे, या युतीमुळे, या एकत्र येण्यामुळे, एका राशीतल्या गोचर भ्रमणामुळे पितृसंबंधी काही कार्य किंवा जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील किंवा लागतात. तर काहींना वैयक्तिक जीवनामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासेल किंवा पडेल किंवा महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. सकारात्मक बाजू म्हणाल तर मी मगाशी म्हणालो तसं की आध्यात्मिक मार्गावरती प्रगती होते, आध्यात्मिक ओढा वाढतो, आध्यात्मिक रुची वाढते आणि वातावरणच एकूणात आध्यात्मिक असतं. काही वेळेला काय होतं ना, <coughs> काय म्हणतो त्याला, केतू महाराज आहेत तिथे, त्यामुळं जुन्या अडगळीत पडल्यासारख्या किंवा जुने अडथळे जे आहेत रूढी परंपरामध्ये त्यांचा अंत होतो आणि नवनवीन शोध लागतात, नवनवीन काहीतरी दृष्टिकोन मिळतो, नवीन बाजू कळते किंवा नवीन संधी निर्माण होतात आणि त्या तुम्हाला उपयोगी पडतात. नेतृत्व गुणांची चाचपणी किंवा चाचणी किंवा नेतृत्व गुणामध्ये सुधारणा होण्याची देखील शक्यता असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक परिणाम काय तर परंपरा, पितृकार्य, संस्कृती, आपल्या रूढी किंवा आपले जे आध्यात्मिक गोष्टी आहेत ना त्याच्याशी जोडलं जाणं होतं.
नकारात्मक बाजू म्हणाल ना या सूर्य केतू युतीची, तर सरकारी, प्रशासकीय किंवा उच्च पदावरील जी लोक आहेत त्यांच्या प्रतिष्ठेला धोका पोहोचू शकतो, त्यांची प्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते किंवा त्यांच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचेल असं कुठलं तरी रहस्य उघडकीस येतं किंवा रहस्य स्फोट होतो. अचानक वाद होणं, गैरसमज होणं, चुकीचे निर्णय होणं किंवा बोललेल्या किंवा केलेल्या गोष्टीचे चुकीचे अर्थ काढले जाऊ शकतात किंवा चुकीच्या दृष्टीने प्रेझेंट होऊ शकतात, कारण राहूची दृष्टी आहे इथे. अहंभावामुळे किंवा अहंकार वाढीस झाल्यामुळे, कारण केतू आणि रवी महाराज आहेत, आत्मविश्वास आणि अध्यात्म आहे, त्यामुळे अहंभावामुळे संबंध तुटू शकतात किंवा संबंधामध्ये वितुष्ट येऊ शकतं. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर डोळे, हृदय आणि रक्तदाबाची काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. उपाय म्हणून सर्वसाधारणपणे सर्वच्या सर्व बारा राशींना काय करण्यासारखे जे सोपे उपाय आहेत ते म्हणाल तर तुम्ही रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन लाल फूल टाकून त्यात आणि थोडासा गुळाचा खडा टाकून सूर्य महाराजांना अर्घ्य द्यायचं. सूर्य महाराजांचा जो मंत्र आहे, वैदिक मंत्र ओम घनी सूर्याय नमः, त्याचा किमान अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करा. पितृकार्य, पितृतर्पण, पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरता हा संपूर्णपणे तीस दिवसाचा कालावधी अतिशय उत्कृष्ट आहे, त्याचा उपयोग करून घ्या. आणि केतूसाठी गणपती उपासना करणं, गणपतीची काय म्हणतो ना पूजा अर्चना करणं, आता तसे गणपती बसणारच आहेत, तो कालावधी तुम्हाला वापरता येऊ शकेल. आणि भैरवाची जेवढी होत आहे तेवढी पूजा करा आणि शक्यतोवरती अहंभाव वाढू देऊ नका, वाद टाळा, गैरसमज होणार नाही त्याची दक्षता घ्या. झालेले गैरसमज सामोपचाराने कसे मिटवता येतील ते बघा आणि संयम मात्र सर्व बाराच्या बारा राशीच्या लोकांना ठेवावा लागेल. आता या युतीचा सिंह राशीतील रवी आणि केतू यांच्या युतीचा बारा राशींवरती काय परिणाम होणार आहे, काय लाभ पदरात पडतील आणि काही धोके किंवा काय काळजी घेतली पाहिजे ते पाहूया. मेष राशी, मेष राशीच्या पंचम स्थानामध्ये युती होते, म्हणजे प्रेम संबंध, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमची बुद्धी, तुमची संतती, लॉटरी, सट्टा, जुगार यांचं हे स्थान आहे. त्यामुळे परिणाम म्हणाल तर करिअरमध्ये प्रगती होईल, कामाचं कौतुक होईल, आर्थिक लाभ होतील. काळजी किंवा सावधान सावधानता काय घेतली पाहिजे तर प्रेम संबंधांमध्ये वादविवाद होऊ शकतात, आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. सट्टा, लॉटरी, जुगार जर का तुम्हाला अनुभव नसेल आणि अनुभवी व्यक्तीचा सल्ला मिळत नसेल तर त्याच्या नादात लागू नका, फंदात पडू नका. उपाय म्हणाल तर मेष राशीकरता एकच बेस्ट उपाय आहे, दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. पुढची राशी वृषभ राशी. वृषभ राशीचे चतुर्थ स्थानातून एक गोचर भ्रमण होते. चतुर्थ स्थान म्हणजे आपलं घर, सुखस्थान आहे, जमीन जुमला आहे, चारचाकी वाहने आणि माता यांचं स्थान आहे. हे कारकत्व चतुर्थ भावाकडे येतात. त्यामुळे परिणाम स्वरूप काय होईल की आई संबंधी काही जबाबदाऱ्यांमध्ये वाढ होईल, आई संबंधी तुम्हाला थोडंसं जरा लक्ष द्यावं लागेल. कौटुंबिक जीवनामध्ये सुख शांती राहील, आर्थिक स्थिरता मिळेल, परंतु ती बिघडणार कशी नाही ना, सुख शांती किंवा आर्थिक स्थिती ही काटेकोरपणे बघायचं काम वृषभ राशीचं आहे, ते घ्या. काळजी आणि सावधानता काय, तर कामाच्या ठिकाणी काही अचानक समस्या उद्भवू शकतात आणि तुम्ही त्या जर का टॅक्टफुली हँडल केल्या तर त्या समस्या मोठं रूप धारण करणार नाहीत. अनावश्यक खर्च टाळा. उपाय म्हणून काय कराल तर देवी लक्ष्मीची आराधना उपासना करा, देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा, देवी सूक्त, देवी स्तोत्रम याचं पठण करा. पुढची राशी मिथुन राशी. मिथुन राशीच्या तृतीय स्थानातून हे सूर्य, रवी आणि केतूची युती होत आहे. त्यामुळं तृतीय स्थान म्हणजे काय, तर धैर्य, संवाद, पराक्रम, लहान भावंड, छोट्या अंतराचे प्रवास किंवा तुमचे शेजार पाजारी हे, तर त्यांच्याशी वाद टाळा. लहान भावंड, छोटे प्रवास करताना कसल्याही प्रकारचे वाद आणि शेजार पाजाऱ्यांशी काही वाद होणार नाही त्याची खबरदारी घ्या. थोडंसं तुम्ही जरा बोलताना संयम बाळगा. परिणाम म्हणा किंवा लाभ म्हणाल तर नवीन लोकांशी संबंध जोडले जाऊ शकतात, प्रवासाचे योग आहेत, आध्यात्मिक प्रगती होईल. काळजी आणि सावधानता काय, तर मी मगाशी म्हणालो तसं की विसंवाद टाळा. काहीतरी महत्वाचं एखादी वस्तू, गोष्ट, पेपर हरवण्याची शक्यता आहे किंवा घाळ होण्याची शक्यता आहे किंवा कुठं ठेवलाय तेच आठवत नाही किंवा ते सापडत नाही अशी शक्यता, तर ती खबरदारी घ्या. आणि पूर्णपणे तुमच्या कामावरती शंभर टक्के लक्ष केंद्रित करा. कामामध्ये कसली अळमटळम करू नका, कामामध्ये कसली चाल ढकल करू नका. उपाय म्हणून काय कराल मिथुन राशीच्या जातकांनी, तर एकच करा, जितका होता येईल तितका विष्णू मंत्राचा जप करा, विष्णू सहस्त्रनामाचा पठण करा. पुढची राशी कर्क राशी. कर्क राशीच्या द्वितीय स्थानामध्ये गोचर भ्रमण होत आहे. द्वितीय स्थानामध्ये ही सूर्य आणि केतू यांची युती होत आहे. द्वितीय स्थान म्हणजे आपलं धनस्थान किंवा आपण काय म्हणतो त्याला, आपलं कुटुंब, खानदान, संचित धन, वाचवलेले पैसे, त्यानंतर तुमची वाणी, तुमचं बोलणं, तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी यांचं स्थान आहे. उपाय किंवा परिणाम आणि लाभ जर का म्हणाल काय, तर अचानक धनलाभ होऊ शकतो, तसेच अचानक धनहानी देखील होऊ शकते. हे तुमच्या पर्सनल कुंडलीवरती अवलंबून राहील. आणि कुटुंबामध्ये, खानदानामध्ये, कुळामध्ये तुमच्या आनंदाचं वातावरण राहील. काळजी किंवा सावधानता काय घेतली पाहिजे, तर वाणीवरती, बोलण्यावरती नियंत्रण ठेवा आणि योग्य ते शब्द वापरूनच तुमचं मत व्यक्त करा किंवा रिॲक्ट व्हा. म्हणजे बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. अगदीच गरजेचं नसेल, निकडचं नसेल तर रिॲक्ट होऊ नका, प्रतिक्रिया देऊ नका. आरोग्याची काळजी घ्या. खाण्यापिण्याच्या कसल्याही विचित्र सवयी लावून घेऊ नका किंवा जो पदार्थ तुम्ही आतापर्यंत टेस्ट केला नसेल, खाल्ला नसेल तर उगाचच ट्रायल आणि एरर खाण्याच्या पदार्थांमध्ये करायच्या भानगडीत बिलकुल पडू नका. कारण हे रवी आणि केतू आहेत, समोरून राहूची दृष्टी आहे. शक्यता आहे की तुम्हाला कुठला तरी नवीन पदार्थ चल ट्राय कर लेते यार, असं व्हायची शक्यता आहे, तर ते करू नका. उपाय म्हणून काय कराल ना, तर तुम्ही चंद्राची उपासना करा. ओम सोम सोमाय नमः हा मंत्र आहे चंद्राचा, त्याचा जप करा. दररोज रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला दुधाचं अर्घ्य द्या. पुढची राशी सिंह राशी.
सिंह राशीच्या प्रथम स्थानातच सूर्य, रवी आणि केतू यांची युती होत आहे. प्रथम स्थान म्हणजे काय? व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी, ऑरा, आरोग्य, निर्णय क्षमता, तुमचा आत्मविश्वास ह्या गोष्टी आहेत. परिणाम म्हणून काय, तर तुमचा आत्मविश्वासात वाढ होईल, समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल, आर्थिक स्थिती तुमची सुधारेल. परंतु काळजी किंवा सावधानता काय घेतली पाहिजे, तर वाढलेला आत्मविश्वास अति आत्मविश्वासामध्ये कन्व्हर्ट होणार नाही किंवा अति आत्मविश्वास होणार नाही याची खबरदारी घ्या. अहंकारापासून सिंह राशीच्या जातकांना दूर राहिलं पाहिजे या संपूर्ण एक महिन्याच्या काळात. कामाच्या ठिकाणी जिथे तुमचा वावर आहे तिथे वादविवाद टाळा, कारण एकतर तुमचा आत्मविश्वास वाढलेला असणार आहे, त्यामुळं अहंकार, अति आत्मविश्वास हे तुम्हाला नडतील. त्यामुळं कामाच्या ठिकाणी, तुमच्या घरात, कुटुंबात, समाजामध्ये जिथं तुमचा वावर आहे तिथं वाद टाळा. उपाय म्हणून काय करणार सिंह राशीच्या जातकांनी, लोकांनी, तर एकतर ते सूर्याला अर्घ्य तर द्यायचंच आहे डेली, त्याचबरोबर दुसरा म्हणजे दररोज तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा, वाचन करा. पुढची राशी कन्या राशी. कन्या राशीच्या व्ययस्थानामध्ये हे गोचर भ्रमण होते. व्ययस्थान म्हणजे काय, तर खर्च, आपले ई एम I असतात ना, लोनचे ई एम I, त्याचे हप्ते, त्यानंतर परदेश प्रवास, हॉस्पिटलायझेशन, रात्रीची झोप या गोष्टी बघितल्या जातात व्ययस्थानावरून. परिणाम काय होईल किंवा लाभ काय म्हणता येईल याचे, तर जे कोणी परदेशी इच्छुक जाण्याची इच्छुक आहेत त्यांना परदेशी जाण्याची संधी मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमचे काही पेंडिंग ई एम I असतील किंवा पेंडिंग हप्ते असतील कर्जाच्या, घेतलेल्या कर्जाचे, तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये येतील किंवा कमी होतील किंवा संपतील. तर काळजी आणि सावधानता काय, तर खर्च वाढू शकतो. अचानक धनलाभ जसा व्हायची शक्यता आहे तसाच तो अचानक खर्च देखील होण्याची शक्यता आहे. तर खर्चावरती नियंत्रण ठेवा. गुंतवणूक करताना काळजी घ्या, योग्य त्या अभ्यासू व्यक्तींच्या मार्गदर्शनाखालीच गुंतवणूक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परदेशी कामामध्ये संधी मिळणार आहे, तर ते काम कशा स्वरूपाचं आहे, काय आहे याचा आढावा घेतल्याखेरीज, माहिती घेतल्याखेरीज कामाला हात घालू नका. उपाय म्हणून काय करणार, तर सगळ्यात बेस्ट आहे श्री गणेशाची जितकी उपासना करता येईल, गणेश अथर्वशीर्ष पठण करा, गणेश चालीसा पठण करा, गणेश बाराक्षरी मंत्र जो आहे गणेश स्तोत्र, ऋणमोचक मंगल स्तोत्र, त्याचं पठण करा. पुढची राशी तूळ राशी. तूळ राशीच्या लाभस्थानातून एक गोचर भ्रमण होत आहे. लाभातून काय बघतो आपण, आपलं मित्र परिवार, नेटवर्किंग, इच्छापूर्ती, तुम्हाला होणारे आर्थिक लाभ या गोष्टी बघतो आपण. याचा परिणाम काय होईल किंवा लाभ काय पदरात पडतील, तर उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील, नवीन मार्ग तुम्हाला आढळून येतील. जुन्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतील. मित्र परिवाराचं एक्सपान्शन होऊ शकेल किंवा नवनवीन मित्र जोडले जातील. मैत्रीमध्ये गैरसमज टाळावे लागतील मात्र तुम्हाला. काळजी आणि सावधानतामध्ये सगळ्यात पहिलं आहे की आर्थिक लाभ जे होत आहेत ना ते लगेचच्या लगेच खर्च करणं किंवा ते आपण म्हणतो ना असं कुठं खर्च केलाय कळत नाही, कुठं खर्च झाले कळत नाही, ते वाक्य वापरूनची वेळ येणार नाही याची खबरदारी घ्या. गैरसमज, मैत्रीमध्ये गैरसमज टाळा, कारण हे मित्रांच्या स्थानातच होत आहे. मैत्रीमध्ये गैरसमज टाळावे लागतील तुम्हाला. कौटुंबिक संबंधांमध्ये विशेष करून जोडीदार, वैवाहिक जोडीदारामध्ये तुमच्यामध्ये थोडेसे काही तणाव येऊ शकतात, तर ते तणाव कसे टाळता येतील याची खबरदारी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ना की <clears throat> नवीन मित्र भेटले म्हणून जुने मित्र सोडायचे नसतात, हे नियम तुम्ही लक्षात ठेवा. नवीन मित्र भेटलेत म्हणून जुने जाऊ देत असं नाही, जुने पण मित्र सांभाळा आणि नवीन मित्र पण जोडत राहा, बरोबर आहे. उपाय म्हणून काय कराल तर सगळ्यात एकच बेस्ट आहे, देवी लक्ष्मीची आराधना, उपासना, पूजन करा. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा. देवी लक्ष्मीचं कुठलंही स्तोत्र जे तुम्हाला येतंय, अर्गला स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, देवी स्तोत्र, देवी सुक्तम, ते सगळ्या त्यातलं कुठल्याही एकाचं पठण पुढचे तीस दिवस रेग्युलरली करा. पुढची राशी वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या दशम स्थानामध्ये हे गोचर भ्रमण होणार आहे, युती होणार आहे. दशम स्थानातून काय बघतो आपण तर करिअर, प्रतिष्ठा, समाजातलं आपलं नाव, रूप, तुमच्या कामाच्या ठिकाणचं तुमचं पोझिशन किंवा समाजातली तुमची पोझिशन हे बघितलं जातं. परिणाम आणि लाभ काय होणार आहे तर करिअरमध्ये मोठी प्रगती होईल, मोठ्या प्रगतीच्या संधीची द्वारं तुमच्याकरता उघडल्या जातील. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून किंवा आपण ज्याला इमिजिएट बॉस म्हणतो त्यांच्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. काळजी आणि सावधानता काय तर ऑफिसमध्ये होणारं किंवा करणारं किंवा असलेलं राजकारण जेवढं टाळता येईल त्यापासून दूर राहता येईल तेवढं दूर राहा. रागावरती नियंत्रण ठेवा. वाहन चालवताना काळजी घ्यायची, कारण चतुर्थ स्थानामध्ये राहू आहे आणि दशम स्थानामध्ये ही रवी केतूची युती आहे, त्यामुळे वाहन चालवताना काळजी घ्या. घरच्या आघाडीवरती आपण काय म्हणतो ना, घरामध्ये कसलेही वादविवादाचे प्रसंग टाळा, तिथं तुमच्याविषयी कसलेही गैरसमज होणार नाही. किंवा रादर मी असं म्हणेल ना, त्यांची इच्छा काय आहे घरच्यांची ही आधी जाणून घ्या, कारण कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रतिष्ठा, पदोन्नती या गोष्टी जेव्हा मिळतात तेव्हा आपलं ऑटोमॅटिकली ग्रह खात्याकडे, घराकडे आपलं दुर्लक्ष होतं, तर ते होणार नाही याची खबरदारी सगळ्यात आधी तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि मातेच्या संबंधात काही तक्रारी असतील तब्येतीच्या किंवा ती तिच्याशी बोलणं होत नसेल नीट, तर तिला पूर्णपणे वेळ देता येईल तेवढा वेळ द्यायचा प्रयत्न करा. उपाय म्हणून काय कराल ना तर हनुमान चालिसाचं पठण करा.
पुढची राशी धनुराशी. धनुराशीच्या नवम स्थानात ही केतू आणि रवी सूर्य यांची युती होत आहे. नवम स्थान म्हणजे काय? धर्म, भाग्य, दूरचे प्रवास, आपले गुरु, आपले वडील यांचं हे स्थान आहे. उच्च शिक्षण हेच स्थान आहे. त्यामुळं परिणामाने लाभ म्हणाल तर तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. धार्मिक धार्मिक काम कार्यामध्ये तुमचा रस वाढेल किंवा तुम्ही धार्मिक कार्याकडे तुमचा ओढा वाढेल किंवा तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. काळजी आणि सावधानता काय घेतली पाहिजे तर अनावश्यक प्रवास किंवा जे टाळता येण्यासारखे प्रवास आहेत ते जर का तुम्ही केले तर त्यात काही त्रास होऊ शकतो, अडथळे येऊ शकतात. आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाग्याची साथ मिळते, तुम्हाला धार्मिक कार्यात रस वाढेल तुमचा, परंतु तो करताना तुम्ही त्यामध्ये तुमच्याकडून काही कमतरता अशी होऊ देऊ नका. म्हणजे आपण काय म्हणतो ना की एखादं कार्य घेतलंय, धार्मिक कार्य, आणि ते केलंय आणि ते दुसऱ्या कुणाला तरी सोपवलंय, हे तू कर रे एवढं जर आहे, असं नका करू. तुमचा स्वतःचा इन्व्हॉल्वमेंट त्यात शंभर टक्के ठेवता येत असेल तरच त्या धार्मिक कार्यामध्ये रस घ्या. उपाय म्हणून काय कराल ना तर गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करा, विष्णू सहस्त्रनामाचा जप करा, विष्णूचा मंत्राचं पठण डेली करा. पुढची राशी मकर राशी. मकर राशीच्या अष्टम स्थानातून एक गोचर भ्रमण होते. अष्टम स्थान म्हणजे काय? गुप्त रहस्यमय गोष्टी, गुप्त ज्ञान, आर अँड डी, वारसा हक्काने मिळणारा जो अधिकार आहे तो, पुन्हा त्यानंतर अचानक घडणाऱ्या घटना, त्यानंतर इन्शुरन्सचे पैसे, इन्सेंटिव्ह, बोनस यांचे पैसे आणि जोडीदाराचं कुटुंब हे अष्टम स्थानातून बघितलं जातं. त्यामुळे परिणामाने लाभ म्हणाल तर अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत जी मेहनत घेत होता त्याचं फळ मिळेल, म्हणजे इन्सेंटिव्ह, बोनस किंवा आपण काय म्हणतो ना तशा स्वरूपाचे तुम्हाला आर्थिक स्वरूपाचे लाभ तुमच्या पदरात पडतील. इन्शुरन्सचे जर का काही पेंडिंग क्लेम राहिले असतील, पैसे राहिले असतील तर ते तुमच्या पदरात पडतील. काळजी आणि सावधानता काय घेतली पाहिजे तर आर्थिक व्यवहार करताना जपून करा. जे इन्सेंटिव्ह, बोनस वगैरे इन्शुरन्सचे पैसे मिळणार आहेत तर ते व्यवस्थितरित्या गुंतवून ठेवा. खर्च करताना ते जपून खर्च करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं अष्टम स्थान जे आहे ना ते एक प्रकारचं मेडिकलशी रिलेटेड देखील आहे. अचानक घडणाऱ्या घटना, अचानक होणारे त्रास, अचानक उद्भवणारे आजार हे इथून बघितलं जातं. त्यामुळं मानसिक त्रास, अचानक कुठल्या तरी आजारपणाला सामोरं जावं लागणं ह्या गोष्टी घडू शकतात. तर त्याच्याकरता काहीतरी नियोजन आधीच करून ठेवा किंवा असे इलेव्हन्थ आवर आला तर काय करायचं याचा विचार करून ठेवा. उपासना म्हणून काय कराल ना तर तुम्ही जेवढी शनी मंत्राचं पठण करता येईल तेवढं करा. ओम शम शनैश्वराय नमः, शनी चालीसा, हनुमान चालीसा, शनी स्तोत्र याचं पठण, यापैकी एकाचं पठण वाचन तुम्ही स्वतः करा. नुसतं ऐकायच्या भानगडीत पडू नका, स्वतः वाचा.
बरोबर आहे, हे उपाय करा. पुढची राशी कुंभ राशी. कुंभ राशीच्या सप्तम स्थानात सिंह राशी पडते. सप्तम स्थानातून ही युती होणार आहे. सप्तम स्थान काय आहे? विवाह, वैवाहिक सुख, भागीदारी म्हणजे आयुष्याचा भागीदार आणि जे बिझनेस करतात ते बिझनेस पार्टनरचं पण हे स्थान आहे. त्याचबरोबर तुमच्या ऑफिसमधला तुमचं जे छोटं वर्तुळ असतं, छोटं आपण म्हणतो ना डिपार्टमेंट आहे किंवा क्युबिकमध्ये आपण बसतो, तिथं बसणारे आपले शेजारी सहकारी ते, आणि तुमचा डेलीचा इन्कम याचं हे स्थान आहे. त्यामुळं परिणाम स्वरूपाने लाभाबद्दल म्हणलं यायचं तर भागीदारीच्या कामामध्ये फायदा होऊ शकतो, नवीन संबंध जोडले जाऊ शकतात किंवा जे आपण काय म्हणतो त्याला ना, एक प्रकारचं नवनवीन नाती जोडली जाणं या गोष्टी घडू शकतात. काळजी आणि सावधानता काय, तर वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येऊ शकतात, काही गैरसमज होऊ शकतात किंवा काही क्लॅरिफिकेशन तुम्हाला देऊ लागू शकतात. त्याचबरोबर भागीदारी करत असाल तर भागीदारी करण्यामध्ये किंवा भागीदारीच्या व्यवहारांमध्ये तुम्हाला त्याचा पेपर वर्क मेंटेन ठेवावं <coughs> लागेल. कुठेही बोलण्यावरती किंवा फक्त शब्दावरती विसंबून कुठलाही व्यवहार ना पार्टनर बरोबर करा ना पार्टनरशिपमध्ये दुसऱ्या बरोबर करा. असा कुठलाही व्यवहार पेपरमध्ये लिखापडी नसेल तर करायच्या भानगडीत पडू नका. उपाय म्हणून काय करा ना, तर भगवान शंकराची पूजा करा, ओम नमः शिवायचा जप करा. भगवान शंकरावरती जितका म्हणून तुम्हाला अभिषेक करता येईल, डेलीचा अभिषेक करता आला तर उत्तम आहे, अभिषेक करा. पुढची राशी, शेवटची राशी मीन राशी. मीन राशीच्या षष्ठ स्थानामध्ये ही रवी आणि केतूची युती होते. षष्ठ स्थानातून काय बघतो आपण, तर स्पर्धा, आरोग्य, रोग, ऋण, रिपू, शत्रू आणि मामा, मातुल घराणं हे बघतो. आणि तुमचा डेलीची जी सर्व्हिस तुम्ही प्रोव्हाइड करता सर्व्हिस ते बघतो. परिणाम आणि फळ किंवा लाभ काय म्हणाल तर तुम्हाला शत्रूंवरती विजय मिळेल, नोकरीमध्ये पदोन्नतीची शक्यता आहे. आणि आपण काय म्हणतो ना की तुम्हाला आतापर्यंत स्पर्धा परीक्षांमध्ये जे यश मिळत नव्हतं, यश हुलकावणी देत होतं, ते आता यश मिळायची शक्यता आहे. याचा परिणाम स्वरूप जी काळजी किंवा सावधानता काय घेतली पाहिजे आपण, तर शारीरिक थकवा येणार नाही याची काळजी घ्या किंवा शरीराला जी हवी ती विश्रांती, जेवढा वेळ विश्रांती पाहिजे तेवढी वेळ विश्रांती कंपल्सरी घ्या. खर्चावरती नियंत्रण ठेवा, कामावरती अधिकाधिक लक्ष केंद्रित करा. त्याचबरोबर षष्ठ स्थानातून आपला इमिजिएट बॉस देखील बघितला जातो कामाच्या ठिकाणचा. तर तुमचे जे रिपोर्टिंग बॉस आहेत, इमिजिएट बॉस आहेत, त्यांच्याबरोबर काही वितंडवाद होणार नाहीत, वाद होणार नाहीत किंवा ते तुमच्यावरती ते नाराज होणार नाहीत ना, याची खबरदारी घ्या. उपाय म्हणून काय कराल ना, तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जितका होता होईल तितका जप करा किंवा किमान डेली एक माळ जप करा.
तर मित्रांनो, हे होतं एक ते बारा राशींकरता सिंह राशीमध्ये रवी आणि केतूची होणारी युती आणि त्या योग्य होणारा ग्रहण योग, त्याचे आपण काय फळ मिळतात, परिणाम होत आहेत, त्याचा अर्थ काय हे बघितलं, काय काळजी घेतली पाहिजे, काय सावधानता बाळगली पाहिजे ते बघितलं आणि उपाय काय केला पाहिजे ते बघितलं. मित्रांनो, या काळामध्ये मी तर असं म्हणेन, आधी सांगितलेले काय उपाय आहेतच, त्याचबरोबर संयम सगळ्यांनी राखला पाहिजे. डेली सूर्याला अर्घ्य देता येईल तितकं ते तुमच्याकरता चांगलं आहे, सगळ्यांकरताच एक ते बारा राशी. कामावरती लक्ष केंद्रित करा, अहंकार वाढू देऊ नका. हे जरी तुम्ही पथ्य पाळलेत ना तरी ह्या रवी केतूच्या युतीचा परिणामाबद्दल तुम्हाला फारशी चिंता करायची कारण होणार नाही. मुख्यमत्वे करून रवी केतू युती जरी असली तरी रवी महाराज हे स्वगृही आहेत, स्वतःच्या राशीत आहेत, त्यामुळे ते मुळात बळकट आहे ते लक्षात ठेवा. परंतु त्याचबरोबर त्यांचा बळकटपणा तुमच्या अहंकार वाढण्यामध्ये किंवा अति आत्मविश्वास वाढण्यामध्ये किंवा इगो वाढण्यामध्ये किंवा <coughs> आपण काय म्हणतो त्याला, स्वतःमध्ये एक प्रकारचं अं, काय म्हणतो ना, अहंभाव वाढणार नाही किंवा स्वतःच्या विषयी कॉम्प्लेक्स वाढणार नाही, ही खबरदारी घ्या. मित्रांनो, हा होता सिंह राशीमध्ये आलेले रवी महाराज, येणार असलेले रवी महाराज आणि तिथं आधीच उपस्थित असलेले केतू महाराज यांच्या युतीचा मिळणारा ग्रहण योगाचा परिणाम. आशा करतो की माझा हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.